नमस्कार मित्रांनो, मी Rachit. गाई म्हशी गट वाटप. गाई म्हशीसाठी राज्य शासनाचा नवीन GR आलेला आहे, ते आपण पुढे पाहणार आहोत. शासन निर्णय. विदर्भ व मराठवाड्यातील 29 जिल्ह्यांमध्ये सन 2024-25 ते 2026-27 या 3 वर्षाच्या कालावधीत दूध विकास प्रकल्प टप्पा 2 राबविण्यात येणार आहे. तथापि 2 वर्ष प्रकल्पाअंतर्गत उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या दुधाळ गाई म्हशींचे शेतकरी पशुपालन यांना वाटप. यामध्ये 13,400 गाईचं वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये लाभार्थीचा हिस्सा 50% असणार आहे व राज्य शासनाचा हिस्सा 50% असणार आहे. त्याचप्रमाणे उच्च दूध उत्पादक क्षमता असलेल्या मृदांचे प्रत्यारोपण केलेली कालावधींचे शेतकऱ्यांना वाटप. यामध्ये 25% हा लाभार्थीचा हिस्सा असणार आहे व 75% हा शासनाचा हिस्सा असणार आहे. प्रकल्पाचे कार्यक्षेत्र विदर्भ व मराठवाड्यातील सर्व म्हणजे 19 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येईल. प्रकल्पाचा कालावधी विदर्भ व मराठवाड्यातील दूध विकास प्रकल्प टप्पा 2 सन 2024 ते 25 ते 2026-27 या 3 वर्ष कालावधीत राबवण्यात येईल. अधिक माहितीसाठी समोर GR दिलेला आहे, तो तुम्ही वाचून घ्या व माहिती पूर्ण मिळवून घ्या.